आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
बघा, हा एप्स्टीन फाईलचा विषय हा राज्य पातळीचा नाही आहे, हा कराडचा तर नाहीच आहे, हा देश पातळीचा आहे. विषय फार गंभीर आहे, त्याचे राजकीय परिणाम फार मोठे गंभीर होणार आहेत. पण कराडला इथं या व्यासपीठावर ते बोलणं उचित नाही. कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटेल, उद्या देशाचा पंतप्रधान मराठी माणूस होऊ शकेल या महिन्याभरात.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आपण आत्ताच पाहिलं की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण काय म्हणाले. ते म्हणतात, कदाचित याच महिन्यात भारताचा पंतप्रधान हा मराठी माणूस होऊ शकतो. खरं तर या उद्गारानं किंवा या विधानानं राजकारणात, देशाच्या राजकारणात खरं तर खळबळ उडवून दिलेली आहे. कारण थेट त्यांनी या महिन्याभरात, या महिन्यातच भारताचा पंतप्रधान मराठी माणूस होऊ शकतो असं विधान केलेलं आहे. कारण गेल्या 15 दिवसात महाराष्ट्रात भूकंप होणार, 2 तारखेनंतर युती तुटणार वगैरे वगैरे चर्चा सुरू असताना अचानक पृथ्वीराज चव्हाण यांनी मोठा बॉम्ब टाकलेला आहे. खरं तर पृथ्वीराज चव्हाण हे विश्वासू राजकारणातील नेते म्हणून ओळखले जातात. कधीकधी ते स्वतःच्या पक्षाविरोधातही कटू सत्य बोलतात, भूमिका मांडतात. म्हणजे रोज एखाद्या किरकोळ नेत्याप्रमाणे काही न बोलता कधीतरी बोलतात, पण विश्वासार्ह बोलतात. त्यामुळे त्यांच्या या विधानाकडं सध्या संपूर्ण भारताचं लक्ष लागलेलं आहे. सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे 75 वर्षे पूर्ण झालेत. त्यामुळे गेले काही दिवस अशी एक चर्चा सुरू होती की 75 नंतर पंतप्रधान बदलणार, संघाचा तो नियम आहे. कदाचित यामुळंच असं हे चव्हाण म्हणले असतील का, याची चर्चा आता सुरू झालेली आहे. जे काय सलग 11 वर्षे जो काय कालावधी होता तो मोदींचा पूर्ण झालेला आहे. त्यामुळं कदाचित अदलाबदलीची चर्चा सुरू झाली असेल का? कारण ज्या पद्धतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदींची कमांड आहे, पक्षावर आहे, देशावर आहे, ते पाहता ते सहजासहजी बदलतील अशी शक्यता फार कमी आहे. कारण सारं काही व्यवस्थित सुरू असताना बदल कशासाठी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. कारण भाजपच्या यशाचं रहस्य मोदी आणि शाह हेच आहेत. त्यामुळे एकीकडं यशाचा जो काय झेंडा पुढं फडकत असताना त्यांना का बदलतील असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पण चव्हाण यांचं जर मत खरं ठरलंच तर महाराष्ट्रात मराठी माणूस म्हणून दोन नावं पुढे येऊ शकतात. त्यात अर्थात पहिलंच नाव आहे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी. स्वच्छ चेहरा आहे, दिल ती जबाबदारी, प्रामाणिकपणे काम करणारा नेता आहे. कुणाचा फारसा विरोध होण्याची शक्यता कमी आहे, विश्वासार्हता आहे. सगळ्यात महत्त्वाचं संघाशी अतिशय चांगले संबंध आहेत, त्यामुळे त्यांचं एक नाव पुढं येऊ शकतं. आणि दुसरं नाव आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. फडणवीस यांनी गेल्या काही वर्षात भाजपला मोठी ताकद मिळवून दिलेली आहे आणि महाराष्ट्रात एक नंबरला हा पक्ष पोचवलेला आहे. त्यांचंही नाव आधीमध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाच्या यादीत घेतलं जातं, कारण भाजपचा एक चांगला चेहरा म्हणून त्यांच्याकडं पक्षात पाहिलं जातं. यामुळं मराठी माणूसच जर पंतप्रधान झाला तर ही दोन नावं चर्चेत येऊ शकतात. पण हे कधी, तर पृथ्वीराज चव्हाण यांचं जे काही भाकीत आहे ते खरं असेल तर, त्या दृष्टीने काही हालचाली सुरू झाल्या असतील तर. कारण चव्हाण जर असं म्हणत असतील तर काहीतरी कुठंतरी त्यांना या संदर्भातल्या हालचाली कळाल्या असतील. त्यामुळं देशात, महाराष्ट्रापाठोपाठ देशात ही राजकीय भूकंप होणार असेल तर मराठी माणूस पंतप्रधान होईल असं त्यांचं भाकीत आहे. त्यामुळे आता पाहूया नेमकं काय होणार आहे. तेच पुढचे 4 वर्षे कायम राहणार. हॅट्रिक पूर्ण झाल्यानंतर, हॅट्रिकची 3 वर्षे पूर्ण झाल्या, 5 वर्षे पूर्ण झाल्यानंतर नवीन पंतप्रधान नेमलं जाणार की अमित शहाच आत्ता पंतप्रधान होणार, या सगळ्या गोष्टींची चर्चा आता प्रचंड वेगावलेली आहे. राजकीय खळबळ या माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या विधानानं झालेली आहे. पाहूया आता चर्चेला सुरुवात झाली आहे, पुढं काय होते, राजकीय भूकंप होणार की विजणार हे आता लवकरच कळेल. धन्यवाद.